शेतकऱ्यांसह नागरिकांसाठी महत्वाची बातमी. 1-2 गुंठे जमीन खरेदी विक्रीसाठी नियम जाहीर. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महाराष्ट्र सरकारने काही महिन्यापूर्वी झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता राज्यात 1 ते 2 गुंठ्यांच्या जमिनीची खरेदी विक्री पूर्णपणे कायदेशीर आणि अधिकृत पद्धतीने करता येणार आहे. आतापर्यंत या आकाराच्या जमिनीची नोंदणी परवानगी नसल्याने अनेक व्यवहार बेकायदेशीररित्या होत होते. त्यामुळे अनेक नागरिकांची फसवणूक होत होती आणि भूमाफियांचा पायपसारा वाढत होता. मात्र नवीन नियमावलीमुळे अशा गैरप्रकारांना आळा बसेल आणि सामान्य नागरिकांना कायदेशीर संरक्षण मिळेल. नवीन नियमाचे मुख्य मुद्दे. छोटे भूखंड कायदेशीर. यापुढे 1-2 गुंठे जमिनीची खरेदी विक्री नोंदणीकृत स्वरूपात करता येणार आहे. त्यामुळे खरेदीदार आणि विक्रेते दोघांनाही सरकारी सुरक्षा मिळणार आहे. प्रशासकीय परवानगी अनिवार्य. व्यवहार करण्यापूर्वी ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेणे बंधनकारक राहील. यामुळे व्यवहाराची योग्य नोंद होईल आणि अनधिकृत बांधकामावर आळा बसेल. नोंदणी शुल्क आकारले जाणार. लहान भूखंडाच्या नोंदणीसाठी शासनाने एक निश्चित शुल्क ठरवले आहे. हे शुल्क भरल्यानंतरच नोंदणी वैध मानली जाणार आहे. यामुळे शासनाला महसूल मिळेल आणि व्यवहार पारदर्शक राहतील. ऑनलाईन प्रणालीचा वापर. लहान भूखंडाच्या खरेदी विक्रीसाठी ऑनलाईन प्रणाली सुरू करण्याची योजना आहे. यामुळे व्यवहाराची सर्व माहिती डिजिटल स्वरूपात जतन केली जाईल आणि फसवणुकीच्या घटना टळतील. भोगवटादार वर्ग 2 चे वर्ग 1 मध्ये रूपांतर. शासनाने भोगवटादार वर्ग 2 मधील जमिनीची वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना जमिनीचे कायदेशीर व्यवहार करण्यास अधिक सुविधा मिळेल. या निर्णयाचे फायदे. सामान्य नागरिकांना दिलासा. घर बांधणीसाठी किंवा गुंतवणुकीसाठी कमी जागेची गरज असलेल्या नागरिकांना आता सुरक्षितरित्या लहान भूखंड खरेदी करता येतील. शेतकऱ्यांना आर्थिक मदत. ज्या शेतकऱ्यांकडे जास्त जमीन नाही ते आपले लहान भूखंड विकून आर्थिक लाभ घेऊ शकतील. शासनाला महसूल वाढ. या व्यवहारामधून शासनाला शुल्काच्या माध्यमातून अतिरिक्त महसूल मिळेल. गैरव्यवहारावर नियंत्रण. आतापर्यंत बेकायदेशीररित्या होणाऱ्या व्यवहारावर आळा बसेल आणि भूमाफियांना थारा मिळणार नाही. नोंदणी अद्ययावत. सर्व व्यवहार नोंदणीकृत व डिजिटल झाल्याने मालमत्ता नोंदी अधिक अद्ययावत आणि पारदर्शक राहतील. ग्रामीण व शहरी भागांसाठी महत्त्वाचा निर्णय. हा निर्णय ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागातील लोकांसाठी महत्त्वाचा आहे. शहरामध्ये गुंतवणुकीसाठी छोटे भूखंड खरेदी करणाऱ्यांना सुरक्षितता मिळेल, तर ग्रामीण भागात लहान जमीन असलेल्या शेतकऱ्यांना कायदेशीररित्या विक्री करून तातडीचा आर्थिक दिलासा मिळेल.